या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा. देशभरात हनुमान जयंतीनिमित्त मारुती मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. प्रत्येक गावात हनुमान मंदिर असते असे बोलले जाते. त्यामुळे गावोगावी हनुमान मंदिरात श्रद्धाळूंची दर्शनासाठी रांग दिसून येते. लातूर जिल्ह्यातील शिवली येथे श्री हनुमान यात्रा उत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. अभिषेक आणि दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविकांची गर्दी असून मंदिरामध्ये शे दोनशे वर्षांपासून तेवत असलेला नंदादीप आजही सुरू असल्यामुळे येथील यात्रेला विशेष ख्याती प्राप्त झाली आहे. सकाळपासूनच दंडवत आणि लोटांगण घालण्यासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळाली होती. विशेष म्हणजे पहिला पगार देवाला अर्पण करण्याची परंपरा असलेले हे देवस्थान पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या औसा तालुक्यातील शिवली येथील जागृत देवस्थान श्री हनुमान यात्रा उत्सवास सुरुवात झाली. येथील मंदिरामध्ये दोनशे वर्षांपासून तेवत असलेला नंदादीप आजही अखंड प्रज्वलित आहे. त्यामुळे या यात्रेला विशेष असे महत्त्व आहे. नवसाला पावणारा हनुमान म्हणून सर्वदूर या देवस्थानची ख्याती असल्यामुळे विविध भागातून हजारो भाविक यात्रा कालावधीत इथे दर्शनासाठी येतात. औसा तालुक्यातील शिवली गावात हे हनुमानाचे जागृत देवस्थान आहे. येथे दरवर्षी हनुमान जयंतीच्या नंतर येणाऱ्या शनिवारपासून यात्रा भरते. यंदाच्या यात्रा उत्सवास आजपासून सुरुवात झाली आहे. हनुमान यात्रेनिमित्त परंपरागत चालत आलेल्या रूढीप्रमाणे शनिवारी पहाटे गावातील नागरिक आपल्या राहत्या घरापासून मंदिरापर्यंत स्नान करून ओल्या कपडावर मंदिरापर्यंत दंडवत घालत येतात. त्यानंतर पहाटे चार पासून दुपारी बारापर्यंत दह्या दुधाचा अभिषेक मूर्तीस केला जातो. त्यानंतर श्री हनुमानांच्या मूर्ती सोन्या चांदीने मढवले जाते. गावातील तसेच लग्न होऊन सासरी गेलेल्या मुली महिला आपल्या घरापासून हनुमान मंदिरापर्यंत वाजत गाजत येऊन मंदिराला लोटांगण घालतात. दिवसभर मंदिराभोवती गर्दी वाढलेली असते. संपूर्ण परिसर जय हनुमानच्या गजरात दुमदुमून जातो. विशेष म्हणजे येथे मंदिरामध्ये दोनशे वर्षांपासून लावलेला दिवा आजही विझलेला नाही याची ख्याती सर्वदूर असल्याने राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक यात्रेच्या निमित्ताने दर्शनासाठी अवश्यपणे इथे येतात. संध्याकाळी सहा नंतर भाविक भक्त बोललेल्या नवसाची उतराई करतात आणि नवसाची उतराई झाल्यानंतर चुरमुरे, नारळ, साखर प्रसाद म्हणून भाविकांना वाटला जातो.